नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. येत्या काही दिवसात महाराष्ट्रात सोयाबीनचा बाजारभाव 4,500-5,000 रुपये प्रति क्विंटल जाणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठी ज्या आहेत, लातूर असेल, अकोला असेल, अमरावती असेल, वाशीम असेल, मेहकर असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा आजचा महत्त्वाचा बाजारभाव आपण बघणार आहोत. सुरुवातीला जर चॅनलला तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात सोयाबीनच्या बाजारभावातील आवक जी आहे काही ठिकाणी भरपूर प्रमाणात घटलेली आहे, परंतु काही ठिकाणी चांगली आवक आहे. येत्या काही दिवसात सोयाबीनला चांगला बाजारभाव मिळेल अशी अपेक्षा आहे. बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी किती बाजारभाव मिळाला आहे. लातूर 5000 क्विंटल आवक आली आहे. 3700 ते 4400 रुपये बाजारभाव मिळालेला आहे. सरासरी बाजारभाव जो आहे तो 4000 ते 4300 रुपये प्रति क्विंटल लातूर या शहरामध्ये मिळाला आहे. पुढील बाजारपेठ जी आहे नागपूर. नागपूरमध्ये 530 क्विंटल आवक आली आहे. 3600 ते 4100 रुपये बाजारभाव मिळाला आहे. सरासरी बाजारभाव 4000 रुपये नागपूर या शहरामध्ये मिळालेला आहे. पुढील मार्केट जे आहे चिखली मार्केट. चिखली मार्केटमध्ये 230 क्विंटल आवक आली आहे. 3600 ते 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चिखली या ठिकाणी मिळाला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात सोयाबीनला 5000च्या वर बाजारभाव जाऊ शकतो. त्यानंतर पुढील बाजारपेठ अकोला 1800 क्विंटल आवक आली आहे. 3400 ते 4200 रुपये बाजारभाव मिळाला आहे. प्रति क्विंटल 4200 रुपये बाजारभाव मिळाला आहे. 34 ते 42 रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे मेहकर 250 क्विंटल आवक आले आहे. 3700 ते 4200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव 41 रुपये मिळालेला आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे ते आहे बघा, आता विचार जर केला तर कारंजा 1000 क्विंटल आवक आलेली आहे. 3300 ते 4200 रुपये बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. सोयाबीनचा बाजारभाव 4,500-5,000 रुपये प्रति क्विंटल जाणार आहे. महाराष्ट्र सोयाबीन बाजारभावाचे लेटेस्ट अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, फॉलो करा व नवीन नवीन माहितीसाठी आमचा व्हॉट्सअप चॅनलला लाईक करा व जॉईन करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.